प्रत्येक घरातील एक हळवा कोपरा म्हणजेच त्या घरातली मुलगी. लक्ष्मीच्या पावलाने घरात येणारी ही मुलगी घराचे नंदनवन करते. तिच्या जन्माने कुटुंबाला अगदी आनंदाचे भरते येते. आपल्याकडे मुलीचा जन्म झाला तरी घरात लक्ष्मी आली असे म्हणण्याची परंपरा आहे. मात्र ही नुसती एक परंपरा नसून तिला दिलेला आदर आणि माया आहे. 25 वर्षांपर्यंत आपल्या पोटच्या गोळ्याला मायेनं वाढवलेल्या मुलीला आई वडील हसत हसत दुसऱ्याच्या घरी पाठवतात. लेक ही माहेरची शान तर सासरचा मान म्हणून वावरते. आई वडिलांची आनंदाची शिजोरी होते आणि दोन्ही घरात मायेचा वर्षाव करते. मुलं झाल्यानंतर कोणत्याही आई वडिलांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मात्र खास करून मुलगी झाली तर या आनंदाला पारा उरत नाही. मुलगी ही भाग्यवान लोकांच्याच घरात जन्माला येते. तिच्या नाजूक पावलांनी घरातील वातावरण चैतन्यमय करून टाकते. तिच्या पायातील पैंजणांनी घर दुमदुमते. हसण्या खेळल्याने अंगण सजते. मात्र 23-24 वर्षानंतर हेच अंगण तिच्या जाण्याने सुने पडते. अंगणात मांडव सजला जातो, हळद फुटली जाते आणि भरल्या मनाने ही मुलगी सासरची वाट धरते. मायेनं वाढवलेल्या आपल्याच मुलीची पाठवणी करताना आई वडिलांची पावले जड होतात. भरल्या डोळ्यांनी आपली लक्ष्मी ते दुसऱ्या घरात आनंदाने देतात. जगातील सर्वात मोठे दान म्हणजेच कन्यादान मानले जाते आणि ही दान देण्याची ताकद फक्त एका मुलीच्या आई वडिलांमध्येच असते. रक्ताचे पाणी करून सांभाळलेल्या मुलीला एक दिवस हातावर पाणी सोडत सहज कन्यादान केले जाते. विधी जरी छोटा असला तरी त्याची व्यापकता या मुलीला आणि तिच्या वडिलांना माहीत असते. आजीच्या गोष्टी ऐकून मोठी झालेली ही मुलगी संसाराच्या गोष्टी करू लागल्यावर आई वडिलांचे कान तृप्त होतात. जेव्हा ती संसाराबद्दल भरभरून सांगते तेव्हा आई वडिलांना आपणच लहान झालो असे वाटायला लागते. आताच अडखळत अडखळत पावले टाकणारी आपली मुलगी इथे इतके मोठे होऊन संसाराचे सप्तपदी कधी चालू लागली असा प्रश्न त्या जन्मदात्यांना पडतो. प्रत्येक घरातली मुलगी ही त्या घरातला आनंद असते, उत्साह असते, हर्ष असते. लग्न झाल्यानंतर ती दुसऱ्याच्या घराचा भक्कम आधार होते, मान होते. दोन्ही घरांना ती प्रेमाच्या बंधनात बांधून ठेवते. आई वडिलांना सांभाळण्याची कर्तव्य पार पाडत असतानाच सुनेची देखील जबाबदारी तितक्याच सामर्थ्यपणे पेलते. प्रत्येक मुलगी ही माहेरी आणि सासरी प्रेमाचे, आनंदाचे आणि सुखाचे गोंधण घेऊन येते. मुलगी, बहीण, नात, बायको, सून, मावशी, मामी अशी कितीतरी रूपांमधून ती आपल्याला जबाबदाऱ्या पार पाडताना दिसते. तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या रूपात ती तुमच्या पाठीशी उभी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tumachi Ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.